ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अरिहंत हॉस्पिटल अॅण्ड रिसर्च सेंटरचे आता वैद्यकीय क्षेत्रातही पाऊल. अलाइड कोर्सेस, डीएमएलटी व फिजिओथेरपी कोर्सला मान्यता. रुग्णसेवेत अल्पावधीतच नावारूपास आलेले अरिहंत हॉस्पिटल अॅण्ड रिसर्च सेंटर आता वैद्यकीय क्षेत्रातही पाऊल टाकण्यास सज्ज झाला आहे. राजीव गांधी युनिव्हर्सिटी ऑफ हेल्थ सायन्सकडून अलाइड कोर्सेस, डीएमएलटी व फिजिओथेरपी कोर्सला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे लवकरच अरिहंत हॉस्पिटल अॅण्ड रिसर्च सेंटरच्या माध्यमातून वैद्यकीय कॉलेज सुरू करण्यात येणार आहे. कणबर्गी रस्त्यावरील ऑटोनगर येथील दयानंद आर्केडमध्ये कॉलेज सुरू करण्यात येणार असून प्रवेशासाठी अर्ज मागवण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती हॉस्पिटलचे एम डी व C E O doctor M D Dikshit यांनी दिली.
अलाइड कोर्सेसमध्ये cardiac care treatment, echo technician, O T and anaesthesia, D M L T, laboratory technician यांचा समावेश असून cardiac care treatment and anaesthesia आदीसाठी वीस जागा मंजूर करण्यात आल्या आहेत. तसेच नर्सिंग कोर्सेसही सुरू करण्यात येणार असून साठ जागा मंजूर झाल्या आहेत. फिजिओथेरपीसाठी चाळीस जागा मंजूर झाल्या आहेत. मुलांच्या अध्ययनासाठी उच्च शिक्षित प्राध्यापकांची नेमणूक करण्यात येत असून अनुभवी कर्मचाऱ्यांचीही नियुक्ती होणार आहे, असेही दीक्षित म्हणाले. कणबर्गी रस्त्यावरील ऑटोनगर येथील दयानंद आर्केडमध्ये कॉलेजमध्ये अत्याधुनिक स्मार्ट क्लासरूम निर्माण करण्यात आले असून विद्यार्थ्यांना स्टँडर्ड व डिजिटल लायब्ररी सुविधा देण्यात येणार आहे. तसेच उच्च दर्जाची क्लिनिकल लॅबोरेटरी तयार करण्यात आली असून विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी कॉलेज ते हॉस्पिटलपर्यंत बसेसची सुविधा पुरवण्यात येणार आहे. तसेच माफक दरात शिक्षण देण्यात येणार असून वैद्यकीय क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या मुलांचा लाभ होणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा तेगण्णा, बोरगाव.